नमस्कार मित्रांनो, आताच्या या व्हिडिओमध्ये आपण संभाव्य प्रश्न संच क्रमांक दोन पाहणार आहोत. तर चला सुरू करूया. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांच्या संख्येत वाढ करण्याचा अधिकार कोणाला असतो? संसद. सध्या सर्वोच्च न्यायालयात किती न्यायाधीश आहेत? चोवीस. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना निवृत्तीनंतर देशातील कोणत्या न्यायालयात वकिली करता येते? कुठल्याही न्यायालयात वकिली करता येत नाही. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश आपला राजीनामा कोणाला देतात? राष्ट्रपती. अभिलेख न्यायालय म्हणून कोणते न्यायालय ओळखले जाते? सर्वोच्च न्यायालय. भारतात किती उच्च न्यायालये आहेत? चोवीस. भारतातील कोणत्या कलमांतर्गत उच्च न्यायालयाची तरतूद आहे? कलम दोनशे चौदा ते दोनशे एकतीस. सध्या मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी कोण आहे? न्यायमूर्ती विजया तिहिरमानी. भारताच्या संविधान कोणत्या कलमांतर्गत दुय्यम व कनिष्ठ न्यायालये स्थापन करण्याची तरतूद केली आहे? कलम दोनशे तेहतीस ते कलम दोनशे सदोतीस. सत्र न्यायाधीश न्यायालयाच्या न्यायाधीशांची निवड कशी होते? सेवा ज्येष्ठतेनुसार. सत्र व दुय्यम न्यायालयाच्या इतर न्यायाधीशांची निवड कोण करतो? महाराष्ट्र लोकसेवा आयोग. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात सत्र किंवा तालुक्यांच्या ठिकाणी न्यायालय स्थापन करण्याचा अधिकार कोणाला आहे? राज्य शासन. भारतीय संविधानाने जनतेला किती मूलभूत हक्क बहाल केले आहेत? सहा. राज्यपालास पद व गोपनीयतेची शपथ कोण देतो? राज्याचे मुख्य न्यायाधीश. भारत सरकारच्या न्याय व विधिमंत्रीपदी कोण आहेत? रविशंकर प्रसाद. भारत सरकारला कायदेविषयक सल्ला कोण देतो? महान्यायवादी. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती दीपक मिश्रा कितवे सरन्यायाधीश ठरले? पंचेचाळीसावे. भारताच्या महान्यायवादी म्हणजे अटर्नी जनरलपदी कोण आहेत? के के वेणुगोपाल. राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा कोण आहेत? Lalita Kumar Mangalam. Research and analysis wing म्हणजे रॉ च्या महासंचालकपदी कोणाची निवड झाली? अनिल कुमार धस्माना. रामनाथ कोविंद हे भारताचे कितवे राष्ट्रपती आहेत? चौदावे. सोळाव्या लोकसभेच्या अध्यक्षा कोण आहेत? श्रीमती सुमित्रा महाजन. श्री सी विद्यासागर राव हे राज्याचे कितवे राज्यपाल आहेत? अठरावे. महाराष्ट्र राज्याचे महालेखापाल कोण आहेत? श्री सायनानी जाफा. भारताचे मुख्य माहिती आयुक्त सध्या कोण आहेत? आर के माथुर आणि ते अठरा आठवे मुख्य माहिती आयुक्त आहेत.
देशाचे नियंत्रक व महालेखापाल सध्या कोण आहेत? राजीव महर्षी. न्यायालयांनी संसदेच्या कामकाजाबाबत चौकशी करावयाची नाही अशी तरतूद घटनेच्या कोणत्या कलमात दिली आहे? कलम एकशे बावीस. भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे पहिले सरन्यायाधीश कोण होते? न्यायमूर्ती एच के केनिया. सर्वोच्च न्यायालयाने घोषित केलेला कायदा सर्व न्यायालयांना कोणत्या कलमांतर्गत बंधनकारक असतो? कलम एकशे त्रेचाळीस. उच्च न्यायालय हे अभिलेख न्यायालय असते हे कोणत्या कलमात दिले आहे? कलम दोनशे पंधरा. प्रत्येक न्यायाधीशाला अधिकार ग्रहण करण्यापूर्वी कोणासमोर शपथ घ्यावी लागते? राष्ट्रपती. जिल्हा न्यायालयाला आरोपीला रिकामी जागाची शिक्षा देण्याचा अधिकार आहे. मृत्यूदंड. तहसीलचे भूमिकर व इतर करासंबंधीचे खटले कोठे चालविल्या जाते? राजस्व न्यायालय. उद्योगधंद्यात काम करणाऱ्या श्रमिकांसाठी कोणते न्यायालय असते? औद्योगिक न्यायालय. मूलभूत हक्कांचे संरक्षण संरक्षक कोण असतो? सर्वोच्च न्यायालय. दोन घटक राज्यांमध्ये निर्माण झालेला संघर्ष कोणत्या न्यायालयात सोडवता येतो? सर्वोच्च न्यायालय. तर ही काही प्रश्न होती जी येणाऱ्या जिल्हा न्यायालय भरतीमध्ये विचारली जाऊ शकतात. तर अशाच प्रश्नांसाठी व विविध अपडेट्ससाठी प्लीज आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि आपली प्रश्न, आपली मतं प्लीज कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. बाय.